फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. ध्येयवेड्या महिलांनी घेतला वेगळाच निर्णय. विट्यातील महिलांचा आदर्श भारतभर घेतला जाणार. विटेनगरीचे ग्रामदैवत भैरवनाथाच्या मंदिरात विविध क्षेत्रातील महिला एकत्र झाल्या आणि आनंदाला उत्साहाला उधाण आले. अनेक महिलांच्या चेहऱ्यावर वेगळीच लकाकी आली. अनेक महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अनेकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. अनेक महिला हा क्षण आपल्या आयुष्यात येणारच नाही असे मनात धरून बसल्या होत्या, परंतु त्यांच्या जीवनात हा क्षण आला आणि त्यांना पूर्व वैभव प्राप्त होत असल्याचा साक्षात्कार झाला. मनात नवी जिद्द, नवे ध्येय, नवी प्रेरणा, नवी उमेद निर्माण झाली. हे सगळं घडलं ऐतिहासिक विटेनगरीत. त्याचं असं झालं, विट्यातील दोन मैत्रिणी सहज बोलता बोलता यशस्वी श्रीमती ग्रुपची स्थापना झाली. ग्रुपच्या माध्यमातून ज्यांच्या सौभाग्याचं लेणं दुर्दैवानं हरपलं आहे, ज्यांना सुवासिनींचा मान समाजाकडून दिला जात नाही, अशा महिलांना एकत्रित करण्यात आले आणि एका नव्या आदर्शदायी पर्वाला सुरुवात झाली. पूर्वापार चालत आलेल्या रीतीला रूढीला फाटा देत श्रीमती महिलांना सन्मान मिळवून देणारा ऐतिहासिक पायंडा निर्माण झाला. यशस्वी श्रीमती ग्रुपच्या हळदी कुंकू समारंभाला भरभरून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विटे शहरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा सोहळा सर्वत्र राबवला जात आहे. हळदी कुंकवाच्या समारंभानिमित्त विविध उपक्रमांचेही आयोजन केले जात आहे.
यावेळी विटे शहरात यशस्वी श्रीमती ग्रुपच्या माध्यमातून हळदी कुंकवांचा सोहळा आयोजित करून नवीन पण आदर्शदायी उपक्रम राबवला गेला. ज्या महिलांना हळदी कुंकवाला बोलवण्यासाठी काही महिला टाळाटाळ करतात, त्याच महिलांनी एकत्र येऊन समाजातील सर्व महिलांना हळदी कुंकवासाठी निमिंत-, निमंत्रित केले आणि विविध क्षेत्रातील, विविध स्तरातील, विविध वयोगटातील सुशिक्षित सुसंस्कृत महिलांनी यशस्वी श्रीमती महिला ग्रुपच्या निमंत्रणाचा स्वीकार करून हळदी कुंकवासाठी उपस्थिती दर्शवली. यशस्वी श्रीमती ग्रुपच्या सर्व सदस्यांचे मनोधैर्य वाढवत आपण सर्व महिला जीवनाचा सर्व आनंद एकत्रित घेऊया असे सांगून शाबासकीची थाप दिली. स्वच्छ सुंदर विटे शहर म्हणून भारतात अव्वल ठरलेल्या विटे शहरातील महिलांचे विचारही स्वच्छ व सुंदर आहेत याची प्रचिती आली. विटे नगरीतील महिला संघटक सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभा काटकर यांच्या प्रोत्साहन व पाठबळाने श्रीमती स्मिता जाधव यांनी निसर्गाच्या अवकृपेने ज्यांना पतीची साथ नाहीशी झाली अशा महिलांना एकत्रित केले. आपण जिद्दीने ध्येयाने प्रेरित होऊन आपल्या जीवनाला एक नवी दिशा देऊया. समाजातील काही महिलांचा बुरसटलेला विचार बाजूला ठेवून आपण स्वतःला सिद्ध करण्यासाठी सज्ज होऊया असे सांगून अनेक महिलांना सबळ करण्याचा प्रयत्न केला. कवित्री डॉक्टर दीपाली घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्मिता राहुल जाधव, मनीषा दिलीप शितोळे, सुमती पाटील, दुर्गा शितोळे, सुजाता चव्हाण, अलका बाबर, अरुणा हुलगे, लता कुदळे, संध्या सुर्वे, लक्ष्मी भिंगारदेवे अशा अनेक महिलांच्या मनात नवजीवनाचे अंकुर फुलले व आपल्या मुलांना, कुटुंबाला सावरण्यासाठी, संसारात नवी भरारी घेण्यासाठी त्यांच्या पंखात नवे बळ निर्माण झाले. यशस्वी श्रीमती ग्रुपच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवून श्रीमती असणाऱ्या महिलांची मती सदृढ करण्याचा निर्धार झाला. विविध कारणामुळे दुर्भाग्याने श्रीविना जगावे लागणाऱ्या श्रीमती यांची कर्तृत्वाची श्रीमंती सिद्ध करण्यासाठी सर्व महिला तनाने मनाने सावरल्या गेल्या आणि यासाठी त्यांना विटे शहरातील सर्व सुशिक्षित, सुसंस्कारित व मोठ्या मनाच्या असंख्य महिलांनी भरघोस पाठिंबा दिला. यशस्वी श्रीमती ग्रुपचा हा आदर्श सांगली जिल्हा, महाराष्ट्रात व भारत देशात स्वीकारला गेला. ताकदीने राबवला गेला तर लाखो सक्षम महिला आपल्या संसाराला मजबूत करण्यासाठी समर्थ बनतील आणि खऱ्या अर्थाने महिला राज निर्माण होऊन नवभारताची निर्मिती होईल हा आशावाद निर्माण झाला आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News विटा.